नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती वाशिम या ठिकाणाहून आपल्याकडे हरभऱ्याचे बाजारभाव पावती मिळालेले. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट या ठिकाणी जास्तीत जास्त दर गेलेला आहे 6850 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 6800 रुपये क्विंटल. जात आहे चाफा हरभरा. बघा तसेच पुढील बाजार समिती वाशिम या ठिकाणी जास्तीत जास्त दर गेलेला आहे 6700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6550 रुपये क्विंटल. जात आहे चाफा हरभरा. तसेच पुढील बाजार समिती मलकापूर या ठिकाणी जास्तीत दर आहे 6430 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6300 रुपये क्विंटल. जात आहे चाफा हरभरा. बघा तसेच पुढील बाजार समिती नेर नरसोपंत या ठिकाणी जास्तीत दर आहे 6575 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6363 95 रुपये क्विंटल. जात आहे चाफा हरभरा. बघा तसेच पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी जास्तीत जास्त दर गेलेला आहे 10,900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7805 रुपये क्विंटल. जात आहे काबुली हरभरा.